खरं म्हणजे आपली जिल्ह्याची एकूण मागणी जी आहे ती अकराशे बहात्तर कोटीची आहे आणि साधारण अतिरिक्त मागणी आपण जे आहे ते सहाशे ब्याऐंशी कोटीची आपण करतोय. आता हा प्लॅन आपण जो केलाय, आता यात काय काय नवीन गोष्टी धरल्यात, वाढीव धरले, आपल्याला थोडीफार माहिती दिली आहे. आता आमचा प्रयत्न जिल्हा म्हणजे प्लॅनिंगकडनं हाच राहणार आहे, फायनान्सकडनं, की जास्तीत जास्त निधी आपल्याला जिल्ह्याला कसा मिळेल हा प्रयत्न आमचा राहणार आहे. कमीत कमी दीडशे कोटी तरी आपल्याला अतिरिक्त कसे मिळतील हा प्रयत्न मान्य फायनान्स मिनिस्टर अजितदादांशी ज्यावेळेला बैठक होईल त्या दिवशी आम्ही त्यांच्याशी करून करू, हा आमचा प्रयत्न असेल. मी असेल, माझे सर्व सहकारी आमदार असतील, आपले सहकार मंत्री मान्य बाबासाहेब पाटील असतील, आम्ही सर्वजण आणि खासदार सुद्धा सर्व सर्वांना एकत्र घेऊन सर्वांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जी कामं असतील ती डीपीडीसीच्या माध्यमातून कशी होतील त्याच्यासाठी जो वाढीव निधी लागणार आहे हा प्रयत्न आमचा राहणार आहे. म्हणजे पालकमंत्री म्हणून
शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न जनतेला जी मुदतवाढ दिलेली आहे, त्या मुदतवाढीमध्ये खरेदी होणं शक्य नाही, तर त्यासाठी काय?
नाही, त्याला आता सर कसं आहे, मी आता सांगितलं की सहा तारखेपर्यंतची मुदतवाढ दिली आहे, त्याच्यात अजून मुदतवाढीची गरज पडली तर आपण त्याप्रमाणे पुढे पाठपुरावा करू. आज एकतीस जानेवारी पण होतं, ते आता सहा फेब्रुवारी झाले, त्याच्यामध्ये आपला जो होता तो कोटा पण वाढवून दिलाय आणि कोटा अजून लागला तरी वाढवून दिला जाईल हे सुद्धा मान्य देवराज साहेब आपले सचिव आहेत त्यांचं.
त्यामध्ये अर्ध्या अर्ध्या शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे, अर्ध्या अजून शेतकरी राहिले ज्यांना जे एस एम एस आले.
साहेब मी तेच आपल्याला सांगतोय की
तर एक महिन्याची मुदत अजून दिली तर सोयाबीन खरेदी होऊ शकते.
आपण प्रयत्न करू. जर आता हे कसं आहे, राज्य सरकारच्या आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची हे करायला लागतं, सेंट्रल गव्हर्नमेंट वाढवून देतं आणि आपण तो प्रयत्न करू. आपण काय सहा म्हणजे नाही, पण प्रयत्न आपण तो पण एकदम सर्दी होत नाही.
किमान एक महिन्याची तरी मुदत वाढ पाहिजे.
आता आपल्याला पण माहिती आहे, मधी मुदत संपत आली, एकतीस जानेवारी झाली, एकतीस जानेवारी आता सहा फेब्रुवारी झाली, त्यामुळे टप्प्याटप्प्याने एकंदर परिस्थिती खरेदीचे किती होते काय होते हे बघून निर्णय घेतला जाईल.
सर,
सर, लातूर जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागले. पीक विम्या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, पीक विम्याच्या संदर्भात थोडीफार चर्चा म्हणजे रेणापूर वगैरे इथं जे काही चुकीचे प्रकार झाले त्याच्याबद्दल झाली. आता त्याचा आपण काही आयडेंटिफाय केले, म्हणजे चुकीच्या बाहेरच्या जिल्ह्यातले शेतकरी इकडे जे झाले तर ते आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. आता त्याप्रमाणे आम्ही थोडं हे केलंय की नुसतं काय इन्शुरन्स यांच्याकडे न ढकलता आपलं पण जर काय यंत्रणेचं त्याच्यामध्ये असेल तर आपल्या यंत्रणेकडनं पण त्यांच्यावर कार्यवाही केली गेली पाहिजे. राहिला विषय बाकीचे जे पात्र लाभार्थी असतील त्यांना जो पीक विमा आहे तो वेळच्या वेळी मिळणं अपेक्षित आहे, मिळाला पाहिजे. त्यात कुठं अडचणी येत असलं तर ते आता थोडं आपण त्याचं हे करू.
जिल्ह्यात पीक विम्याचं कार्यालयच नाही.
जे रस्ते आहेत त्याची दुरावस्था झालेली आहे.
पीडब्ल्यूडीच्या रस्त्यांचं मी मगाशी सांगितलं तसं आपण एकतर शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलाय, त्यात एकतर खड्डेमुक्त रस्ते राहिले पाहिजेत, वेळच्या वेळी खड्डे वगैरे याचं पॅचिंग वगैरे आहे ते शास्त्रोक्त पद्धतीनं झालं पाहिजे. नुसतं तेवढ्यापुरतं मुजवलं आणि केलं असं नाही, तर शास्त्रोक्त पद्धतीने झालं पाहिजे ह्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत. राहिला विषय नवीन कामांचा, तर त्यासाठी पण आता आपण प्रस्ताव काही तयार करतोय. आपल्यातले काही एन एच आयची जी कामं प्रलंबित राहिली, प्रामुख्यानं आपला पानगाव रस्ता आणि दुसरं म्हणजे आपला लातूर बार्शी रस्ता, तर हा जो रस्ता आहे ह्याच्या आता लवकरच आपण एन एच आयची एक बैठक घेतोय. मी आमचे रस्त्याचे जे सचिव आहेत साळुंके साहेब, ते या ठिकाणी लातूरला स्वतः येणार आहेत. या रस्त्यांची काय परिस्थिती आहे ते स्वतः येऊन बघणार आहेत आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो त्या बैठकीमध्ये आम्ही सर्वजण असेल ते
सर लातूरच्या सर
विभागीय क्रीडा संकुलाची काय अवस्था आहे?
चलो, thank you.
त्याला पण आपण तरतूद धरली आहे, त्याच्यामध्ये पण नवीन काही गोष्टी करतोय, त्याला आपण वाढीव तरतूद विभागीय संकुलासाठी धरली.
सर सर लातूरच्या शासकीय वैद्यकीय
लातूरला राज्य राज्य स्वच्छता स्पर्धा होती, ती पळवण्यात आलेली आहे. लातूर
आता त्याची बघू आपण माहिती.
सर, एक महत्वाचा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये
सर लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विलासराव देशमुख महाविद्यालयामध्ये एम आर I
अरे नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला? आहे ना.
चर्चा कशी आहे बारामतीला जाते स्पर्धा?
machine दीड ते दोन वर्षापासून बंद आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या
नाही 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 झाली बारामतीची झालीच आहे. आहे लातूरला आहे, उदगीरला आहे.
त्याला आपण जर एम आर I ला आता आपण ह्याच्यात
स्टेट मधनं पैसे.
सर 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 लाडकी बहीण
लाडकी बहीण
स्टेटमेंट
सर लाडकी बहीण योजनेमध्ये बनावट जे अंगणवाडी सेविका जे आहेत
मला विचारा ते सांग.
कोल्हापूरची घटना होती आणि त्याच्यामध्ये लातूरची काही लोकांचं हे झालं होतं.
त्यांचे बनावट आयडी तयार करून
जुनं प्रकरण आहे, पण चौकशी.
सर, लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी सेविकांच्या बनावट आयडी तयार करून लातूर आणि सांगलीमध्ये अकराशे एकाहत्तर जवळपास एक्केचाळीस खाते तयार करण्यात आले आणि पैसे वाटप करण्यात आले.
नाही साहेब, चुकीचंही दिलं असेल तर त्याला ते रद्दच होणार. त्यात काय
मग लातूर जिल्ह्यातली काय माहिती आहे?
पाचशे सहासष्ट आहेत लातूरमधून.
म्हणजे जे असतील ते आता म्हणजे कोणी चुकीचे कागदपत्र आणि खोटी कागदपत्र दिली असली तरी चुकीच्या पद्धतीनं शासनाची योजना गेली नाहीच पाहिजे. त्यामुळे शंभर टक्के ती जी असतील ते रद्द होतील अशा पद्धतीनं जर आलं असेल आणि त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होतील.
युपी युपी आसाम आणि बंगालच्या खात्यावर दिले सर लातूरमधून.
मग त्याला नाही त्याला त्याला चौक जे येईल त्यांच्यावर ऍक्शन पण घेतली जाईल आणि जे चुकीचे आहेत, बेकायदेशीर आहेत किंवा चुकीच्या त्यांच्यावर ऍक्शन घेतलं म्हणजे बंद पण.